दे कॅच दे. पकड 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 पकड. मस्त आता दक्षा वहिनी काय वडापाव बनवणार आहे आणि आधी वडापावची चटणी आणि मग वडापाव.
हो, येस. आणि त्याच्यात
याची काय बनवते?
चटणी, वडापाव सोबत जी लाल चटणी आवडते सगळ्यांना, ती चटणी मी बनवते.
ती चटणी. आणि याच्या आधी काय करून घेतलंयस?
हे बेसनचं पीठ मी कालवलंय, थोडं मीठ घालून आणि पाणी घालून, आणि गरम तेलामध्ये असे नुसते बेसनचे गोळे. खरं तर वडापाव तळून झाल्यावर जो चुरा उरतो त्याचा आपण रियूज करू शकतो यासाठी.
चटणीसाठी.
हो.
म्हणून आपण ज्या चुरा मागतो त्या देत नाहीत वडापाववाले.
हा, <laughs> पण आता आपण फ्रेश पण बनवून घेऊ शकतो.
<laughs>
ही अशीच बनवून ठेवली ना तर ब्रेड सोबत, चपाती सोबत खायला पण छान लागते. चार अशा लसूण पाकळ्या मी बनवून ठेवल्यात
ओके,
रेकॉर्डिंग बंद केले.
ऑलरेडी.
चालू आहे बघ.
अशा थोड्या लसूण पाकळ्या, लसूण सगळा सोलू नका, लसणाच्या अशा थोडे सालं ठेवलेत की त्यांची चव छान येते.
मी बलबल.
आणि त्याला काय फ्राय करून घ्यायचा.
हा, आणि ह्याच्यामध्ये हे आता तळले चांगले ब्राऊन करायचे तळून, आणि ते ह्याच्यात घालायचे. एक पाव घालायचा, तिखट तिखट मिरची तळलेली,
का?
मिरची जी फ्राय करून घेतली.
येस, आणि त्यावर थोडं
it's bread ना, पाव, वडापावचा पाव, लादी पाव. ते तुकडे तुकडे करून ग्राइंड.
चिवडा बनवते की वडापाव?
हा, त्याला कट्स, बट don't असं एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं जाडं जाडं ठेवायचं, म्हणजे ते चवीला छान लागते. जाडी जाडी जी लाल चटणी मिळते, सुकी चटणी,
हा,
मिरचीची पावडर घालायची थोडी, आपण घालूया ती. हे टाकल्यावर मी टाकेन मिरची पावडर, थोडंसं मीठ, आणि मग जाड जाड हे भाजून
आता याच्यात ते जे फ्राय केलं ते याच्यात टाकून घेतलं. आणि सैंधव मीठ आहे ना हे?
थोडंसं मीठ, हो थोडंसं मीठ आणि सिक्रेट अंबारी लसूण.
अंबारा कांदा, अंबारी कांदा, सॉरी अंबारा नाही.
कांदा लसूण मसाला.
मला हा कांदा लसूण मसाला फार आवडतो. हा केपर बेडेकर
कांदा लसूण मसाला.
हा,
अंबारीचा येतो. अंबारी माझी पर्सनल चॉईस आहे. तर तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे तुम्ही थोडाफार टाकायचा, फार नको.
पाव पण टाकला. पाव.
थोडी कलरवाली मिरची असेल ती टाकली तरी छान वाटेल. आणि बस ह्याला आता आपण सारखं करून घेऊ आणि तुमची चटणी
तू पाव टाकणार होती ना
ग्राइंड.
तयार.
दक्ष? पाव टाकणार होती ना?
टाकला?
पाव पण टाकला.
हो.
पाव टाकला, त्यानंतर ते फ्राय करून घेतलं ते टाकलं.
इथे राहा.
तर आपण ना मिरची, कलरवाली मिरची थोडी ॲड करूया यात, म्हणजे लाल रंग चांगला.
हे कुठले? काश्मीरी.
हां, this is only for colour, so you will get good red colour.
अच्छा, हा तिखट नसते ना, फक्त कलर यासाठी ना.
नाही नाही, फक्त कलरसाठी. त्यामुळे त्याला असा छानसा लाल रंग येईल.
मस्त असा लाल रंग येईल याच्यामुळे.
मी पल्स.
आणि मस्त अशी लाल चटणी तयार झाली आहे. अशी मस्त पावाच्या मध्ये टाकून खायला ना.
हो, हे बघ. आता जरा पॉज करू ना.
आता फटाफट हे मस्तपैकी गरम गरम बटाटी जी उकडवलेली आहेत ती सोलून घेणार. आणि मग सोलून घेणार म्हणजे कोण कोण सोलणार आहे?
सगळे आम्ही सगळे.
हा, सगळे मी नाही, सगळे बाकीचे सगळे सोलून घेणार आता. आजू पण ना पटापट बटाटी सोलून मग परत येऊया रिटर्न. वा, आजू पण मस्त गरम गरम सोलतोय.
ओला
<laughs> घे सोल, उचल.
कटकट.
हा, गुड बॉय. आता लागलं गरम,
हो.
कसं लागतंय?
अरे वा.
आतलं खूप गरम आहे.
इथे ठेवून घे, असं ठेव खाली.
<laughs> ते बघ, तसं खाली ठेवायचं आणि सोलायचं, फक्त सोलायचे.
हा, आणि ह्याच्यात ठेव सोड.
हो, आयडिया.
अरे वा, शिकला आजू.
हा घे.
आता गरम नसेल ना?
फूक मारून.
गरम आहे बट एकदम कमी, कारण फक्त जेवढं सालायला आहे तेवढंच.
वा, ह्याला बोलतात स्मार्ट वर्क. कसा सोलतोय बघा आजू.
अरे लहान होता ना तेव्हा वाटाणा पण सोलून द्यायचा, ओला वाटाणा.
काय बोलतो आजू तू, ओला वाटाणा सोलून द्यायचा?
आणि खायचा पण हा वाटाणा.
खायचं ते आहे.
बटाटे सोलून घेतले, त्याला मी असं स्मॅश करणार आहे.
हे बरं आहे स्मॅश करायला, पटकन होतात स्मॅश.
हे पावभाजीसाठी फार छान पडतं. मिक्सरमधल्या पावभाजीपेक्षा अशी स्मॅश केलेली पावभाजी खूप छान लागते.
हां.
तसेच बटाटा वड्यामध्ये पण तो जो थोडा रफनेस राहतो त्याने एक छान चव येते.
त्याला बटाट्याचा वास येऊ दे.
Gives a good texture.
आणि म्हणजे जेव्हा पण
मीठ घालूया चवीप्रमाणे. मीठ स्वादानुसार,
मीठ आणि
स्वादानुसार मीठ.
हो, खेळत. आणि ही कोथिंबीर आपण छान चिरलेली घालायची. आणि हे माझं सिक्रेट वडापावचं मसाला.
अच्छा, हा सिक्रेट आहे का?
तुम्हाला येस, तुम्हाला जर ह्याची रेसिपी हवी असेल तर ह्याचा माझा दुसरा ब्लॉग मी बनवेल.
तर सांगा.
हा मसाला इतका सुंदर आहे, हा मी माझ्या काकीकडून शिकलाय.
हां,
ती तिच्या हॉटेलमध्ये हा वापरायची. क्विक मेकिंग रेसिपी. तुमची उकडलेली बटाट्याची भाजी, आलू पराठा, उसळी आपल्या छान मिसळसाठी वापरणारी उसळ, बटाटा वडा. It's very easy. हा मसाला टाकायचा, बटाटा, मीठ and you are done.
ह्याचा आपण पुढच्या व्लॉगमध्ये आणूया.
Yes, he recipe खूप छान आहे, इम्पॉर्टंट आहे. हे असं मी डबा भरून बनवून फ्रीझरला ठेवून देते. फ्रीझरला हे 6 एक महिने छान राहतं, काही प्रॉब्लेम होत नाही. हवं तेव्हा काढायचं. फक्त लक्षात ठेवा, त्याला थॉ करू नका. I mean त्याला मायक्रोवेव्हमध्ये पातळ करू नका.
अच्छा,
जसंच्या तसं फ्रीजमधनं फ्रीझरमधून you use it as it is.
मग टाकायचं असेल तर थोड्या वेळ बाहेर करून ठेवून द्यायचं आणि नंतर मग
हां, काढायचा हाताने, तो एकदम कडक होत नाही, तुम्ही स्पूनने काढू शकता. And then you mix it. आणि हे आपलं बटाट्या वड्याचं सारण तयार आहे. मग आपण त्याला बेसनमध्ये घोळून let it make it. तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवून देते. ह्याच्यात हळद वगैरे सगळं टाकल्यामुळे मला वरून फोडणी करण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे.
कशात टाकलंय?
हा आपल्या सिक्रेट मसाल्यात एव्हरीथिंग, फक्त सॉल्ट, पोटॅटो सॉल्ट आणि हा मसाला आणि you are done.
अच्छा, हां, म्हणून याच्यात आपल्याला आता ॲडिशनल वरतून टाकायची गरज नाही पडली.
काही गरज नाही, काही गरज नाही.
आता
हे सारण आपलं तयार आहे. आता ह्याचे असे छोटे छोटे पेढे करूया आणि तेलही छान तापलेलं आहे, तेव्हा मी हे पेढे करून आपण त्याचे लगेच वडे टाकूया.
हम्म हम्म मग याचे असं पातळ पातळ बनवून ठेवायचे आधी
हो, तुम्ही बनवून ठेवलेत तरी चालेल, बनवलेले बरे पडतात, म्हणजे फटाफट वडे तुम्हाला काढता येतात. आपण एक 4-5 पेढे करून ठेवूया. त्याची साईज तुमच्या आवडीने करू शकता. छोटे छोटे मिनी बटाटे वडे.
पाहिजे तसे.
येस, ह्याची कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. हे असं उचलल्यावर हे अलगद असं खाली सांडलं पाहिजे, एवढी कन्सिस्टन्सी आहे. थोडंसं पाणी टाकायचं. खूप जाडं बेसन असेल तर ते वड्याला मजा येत नाही फार.
ही प्रॉपर अशी.
कन्सिस्टन्सी फार महत्त्वाची. भज्यासारखं बटाटे यात टाकून ठेवायचे नाही. हे पटापट घेऊन इमिडिएटली तुम्हाला लगेचच तेलात हे सोडावं लागतं. सोडताना काळजी घ्या.
बटाटा वेळा खूप वेळा उलटा पालटा करू नका, त्याला फक्त दोनदाच आपण पलटी करणार. ब्राऊन कलरचा झाल्यावर काढून घेऊ.
हे आता असे ब्राऊन झाले, रेडिश टाईप झाले आहेत ना थोडे.
हो.
ते हडप वडापाववाले ते पण असं काहीतरी स्पेशल वापरत असतात.
ही जी चटणी आहे हेच सगळ्यांचं सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे. त्या चटणीची चव जशी तशी तुमच्या वडापावची चव.
वडापावची चव
आणि आपला वडा तयार आहे. आता आपण छान पावासोबत.
एकदम मस्त कुरकुरीत. या चटणीसोबत खाणार ना मस्तपैकी.
हो.
तर हा मस्त वडापाव तयार झालाय एकदम. त्याच्यात मस्तपैकी अशी चटणी. <laughs> आता एक वडापाव तयार झालाय असा. आता असे बाकीचे वडापाव, 2 वडापाव आहेत अजून, आणि बाकीचे वडापाव पण असे पटापट बनवून घेणार आहे. किती बनणार आहे? 1 2 3 4 5 6 7, 7 वडापाव.
मी साधारण 1 किलो बटाटे टाकले. 1 किलो बटाट्यामध्ये 20 ते 25 वडापाव व्यवस्थित बनतात.
20 ते 25 मस्त वडापाव बनतील. वडापाव झाले की मस्त खायला घेऊ. आणि अजून काय आपल्याला करायचं आहे?
नाही, आज एवढंच.
हा, आज एवढंच. आणि परत काहीतरी नवीन घेऊन येणार तो ठेचा.
हो, माझी स्पेशालिटी तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर वडी आपण कोथिंबीर वडी.
नाही, कुठली? कोथिंबीर वडी दक्षावहिनीची एकदम स्पेशालिटी आहे कोथिंबीर वडी आणि ती चटणी, ती एकदम सिक्रेट चटणी आहे ना ती.
येस. येस.
हां, सो त्याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा, पण ठीक आहे नंतर पण मी घेऊन येईन, असा काही प्रॉब्लेम नाही. तर आता आम्ही वडापाव खाऊन घेतो, परत तुम्हाला येऊन भेटतो तुम्ही एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय.